महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर सोलापूर विमानतळावर आणण्यात आलेले आहे. आपण बघू शकता या ठिकाणी सोलापूरचे सर्वांचे लोकप्रिय माजी महापौर महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर या ठिकाणी आत विमानामधून पार्थिव शरीर काढून ॲम्ब्युलन्समध्ये ठेवण्यात येत आहे. आपण बघा सर्व कार्यकर्ते आता निघाला थोड्याच वेळात संभाजी शाळेमध्ये त्यांचे पार्थिव ठेवण्यात येणार आहे. घरकुलमध्ये, संभाजी शाळेमध्ये घरकुल या ठिकाणी त्यांचे पार्थिव शरीर ठेवण्यात येणार आहे. आपण त्या ठिकाणी अंत्यदर्शन घेऊ शकता. विमानतळ सोलापूर विमानतळावरून निघालेलं आहे. आता सध्याला सोलापूर विमानतळ येथून महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर निघालेले आहे. आपण बघू शकता. हजारो कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर या ठिकाणी वरून आता संभाजी शाळा घरकुल या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. हजारो कार्यकर्ता महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर आता निघालेले आहे. यातून सोलापूर विमानतळावरून महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर घरकुल या ठिकाणी संभाजी शाळा या ठिकाणी घेऊन जात आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी गर्दी, कार्यकर्त्यांचे झुंबड मोठ्या प्रमाणात दिसत आहे. गाड्यांचे तापा तसेच पार्थिव शरीर निघालेले आहे त्यांचे बघा आपण.
बाहेर रोडला.
हा, बाहेर सध्या गाडी.